पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज विराज आणि मी आलो तर रानात. तर रानात आलो म्हणजे काय झालं, आज ह्या रानातलं तण येचायचं काम चालू आहे आणि सर्व तण येचून पाठीमागं झालंय.
अयो, काटा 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 बघा काटा काटा.
आणि आज आम्ही पाच सहा जण आहेत रानात काम करायला. तर आज काल बी दिवसभर रानात होतो, कालच ही सगळं सगळं येचून घेतलंय, पण काल काय हिडीव काढला नाही रानात असून बी. तर म्हणलं आता दोन दिवस झाले मी रानातच आहे, पण हिडीव नाही काढला. आज दुपारी हिडीव काढायला घेतला. शेवट म्हणलं की आज एकतरी रानात हिडीव आपण काढला पाहिजे, चांगला वाटतंय. तर आम्ही चार पाच जण आहेत रानात आलेलो हे करायला. तर दुपारच्या वाजल्या जवळपास साडे अकरा ते बारा, पण मी आताशी दुपारी बारा वाजता रानात आलोय. म्हणजे ह्याचं कारण काय, सकाळी उठल्यापासून दुकान चालवलं, दुकान चालवल्यानंतर पुन्हा आष्टीला गेलो. काल दिवसभर घरी असल्यामुळं मग काय दुकानाचं काही सामान जे लागतंय ते काही घेऊन आलो. पाहुणे आले ते घरी, तिथं एक तासभर गेला. नंतर विराज बालवडीत गेला, विराजला घेतलं आणि आत्ता आलो मी रानात. तर आत्ता वाजले जवळपास साडे अकरा ते बारा वाजत आल्यात.
कोण पाहुणे आले?
हा हा आलते पाहुणे, दीपालीची मैत्रीण आणि ते आलते.
कोण पाहुणे?
आणि मग ती गेले, मग आलते, तू शाळेत होता तेव्हा. आणि मग आता आम्ही सगळेजण, हा तर आता आम्ही रानात आलो.
केव्हा आलते गेले? कुठं गेले?
तर ही रान पूर्ण झालंय आता बरं का.
कोण आलते?
सगळं हे करून हा सांगतो तुला थोड्या वेळाने मी सांगतो.
कोण आलते अजून सांगा ना. कोण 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 आलते सांग ना, कोण आलते?
दीपाची मैत्रीण आणि ती आलते, ती दीप मम्मीला विचार तुझ्या कोण आलते मला नाही माहिती, विचार आता तू, तू विचार आता मला.
तुम्ही तिकडं होता का?
हा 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 होतो.
होता का?
तर आता काय <laughs> आता कोण आलते आता विराजला काय सांगावं, कोण आलते.
कोण आलते? कोण आलते सांगा.
तुझी मम्मी म्हणजे आपली दीपाली ना, दीपालीची मैत्रीण आणि ते आलते घरी आपल्या बाळाला भेटायला, बाळाला भेटायला ते भेटले.
कोण कोण सांगा सांगा.
आणि त्याच्यानंतर आम्ही रानात आलो आणि इथं तिथून लगेच तुला न्यायला आलो. तर दुपारपर्यंत आपण रानात काम करायला दोघं नाही आलो, तर आत्ता बी आपण झाडाखाली बसलो बारा वाजेपर्यंत आपलं.
कोण माहिती नाही आलती?
हा तर आता काय बघा, ही रान पूर्ण झालंय, थोडंसं राहिलंय तेवढं.
त्यांचं नाव काय? त्यांचं नाव काय?
तर हे आपलं रान, तर रान एकदम सगळं गवत पाळी टाकली, सगळं गवत काढून घेतलं एकदम क्लिअर. काल इतकं तण होतं, सर्व तण काढून घेतलं. ह्याच्यात कांदा पेरायचं नियोजन चाललंय. आता इकडं सगळं झालंय आणि तिकडं समोर बघा शेवट राहिले हो थोडंसं, ते सर्व काढते. तेवढं जर तण येसलं की ही रान कंप्लीट होतंय. ही रान तर आता तण काढून एकदम झालंय. आता खाली इकडं रान आहे ना, ह्या रानात बी तण आहे थोडं बघा, हिरो हिरो दिसतंय, ते याचायचंय. ते याचलं ह्याच्यात कांदा करू नाही तर काही ना काही करू, पण चाललंय घरच्याचं नियोजन कांदा करायचं. तर चला आपण आता हे किती ख्यांचं झालंय बघू. आणि तेच इकडे यायला लागलेत म्हणजे झालंय. आणि विराजची झाली मस्ती. विराजला चप्पल आणली. विराज चप्पल कशी वाटती? अय विराज, विराजची बघा चप्पल. आज विराज लय खुश आहे चप्पल आणल्यामुळं नवीन. तर विराजला तीस रुपयाची चप्पल आणली चक्क मऊ मऊ. विराज छान आहे ना?
हा बाळाची.
बा बघायची का बाळाची?
हा.
बाळाला नाही चप्पल आणली, तुलाच आणली बाळा. छान आहे ना चप्पल? उड्या सांगतोय विराज आज. तर इकून इष्टी आली तर विराज किती खुश आहे. विराज नाचतोय इष्टी आल्यामुळे. बघा इष्टी आमच्या तिथून चालली रानापासून. तर विराजचा कसा नाचतोय, विराज लय खुश झाला इष्टीला बघून. हा विराज तर ही आमच्या शे शेता शेतापाशीच रोड आहे डांबरी, आणि तिथून लगेच गाडी चालली, त्याच्यामुळे येता जाता गाड्या दिसतात. विराज चला चल खालच्या रानात. तर चाललो आम्ही खालच्या रानात आता. तर तिकडं मला ताण लागलं झालंय बा, ऊन बी असं पडलं आणि चिकार एकदम. आज काय पाऊस येत नाही पण ऊन चांगलंच पडलंय. तर मला चला झाडाखाली पाणी ठेवलंय, पाणी प्यावा. तर चला इकडं झालंय रानातलं ती येते तोपर्यंत म्हणलं चला आपलं पुढे जाऊन पाणी प्यावा. विराज तू येतोय, विराज येईन त्याच्या आजी बरं आजोबा बरं तोवर हाय तर, त्याच्यामुळे तो झाडाखालीच थांबला विराज. मी मला जातो पुढं पाणी पितो तोवर, आणि आपलं थोडं थोडं लगेच आज तण याचा लागावं. कारण कसं आहे आजच्या दिवस मला वेळ आहे, म्हणजे सुट्टी घेतली मी, दोन दिवस झाले काल आणि आज. आजच्या दिवसात जी काय काम होईल ती करू लागणार आहे. पुन्हा माझं दुकान म्हणजे असं बी वेळ भेटत नाही, पण थोडा थोडा मी वेळ काढतो राना रानासाठी आता काढावी लागतोय. त्याचं कारण कसं आहे की दीपालीला आता काही यायचं नाही. आता दीपालीला म्हणजे लहान मुलगी आहे, त्याच्यामुळे तिला काय आता आम्हाला वाटत नाही सहा महिने काय ती रानात येत नाही, म्हणजे ह्या वर्षी तर काय हात लागत नाही. कारण कसं आहे लई लहान लेकराचं लक्ष द्यावं लागतं, दुखण्याचं काम, ऊन बी पडतंय, त्याच्यामुळं <laughs> जेवढं राहीन तेवढं घरी तीच चांगलं आहे. आता ह्या वर्षी मीच थोडं थोडं काम करून घेतोय बघा. तर ही रान पण काय झालं तर मी तूर पेरली होती, पण तुम्हाला म्हणलं की ती काय जास्त उगून नाही आली, जास्त खाली पेरली का काय काय की उगली काय जागेवर पातळ उतळ झाली. मग काय केलंय सगळं मोडून टाकली पुढचं, आता मोडली दोन्ही रानातली, तर वरच्या रानात एकदम निर्मळ केलं. मला कांदा वगैरे पेरू घरचे म्हणतात, ह्याच्यात बी काय करू आता तण थोडं थोडंच आहे, पाळी टाकून घेतली तेवढं येचू, ह्याच्यात पण कांदा करू. इकडं बी काही रान राहिले, इकडं बी थोडंसं करायचं, तिकडं बी थोडी खुरपण वगैरे. आणि इकडं माका गुराला खायला केली. इकडं आता ही काय करायचंय, ह्या रानात आता ही राहिली, ही बी आपलं थोडंसं तण पाळी टाकली, तण येचून घ्यायचंय. मग ह्याच्यात पण काही ना काही ह्या रानात बी करता येईल. आणि तिकडं पण माझं रान कोरच आहे, तिकडं बी कांदाच करायचा असा विचार, इकडं बी लिंबूच्या रानात असं एकूण सगळेच जण यायला लागलेत. तर विराज कुठे गेला, विराज तिकडे गेला काय काय वर सगळे येते ना आता, सगळं सर्वजणच आम्ही इथं रानात ही घेतो. पा इथं काय तण नाही लय, पण तरी बी थोडं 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 काही ना काही हाय ती येचून घ्यावंच लागेल. चला आता काय झालं, नुसतं रानात आलो की ते म्हणले खुरपे आणा, इकडं खालचं रान जरा थोडंसं तण आहे आणि ते खुरपे लागते ना. आता पहिलं काय होतं पाळी टाकल्यामुळं पहिलं सगळं येचून घेतलं, पण खाली खुरपं लागते म्हणले, मग इळे खुरपे काय असेल घरी ते घेऊन येतो, दोन चार जणांना आपल्याला लागते म्हणलं पाच सहा, मी येतो घरी घेऊन म्हणलं येतो. म्हणजे आता मला लावलंयच म्हणावं म्हणलं, म्हणजे मला म्हणले घरी जाऊन घेऊनच ये, म्हणजे काय बळच नाही चाललो, पण आणावंच लागते म्हणलं. आता हे बघा आपली लिमोनी इकडं नांगरून ठेवले, माती पहिली काय केलं टाकले होते सगळे ढिगारे, आता पांघरून घेतले. मग रान निबार झालं पांघरल्यामुळं, पुन्हा नांगरून घेतलंय. आता थोडा पाऊस पडून द्यायचा, आणि पाऊस पडल्याच्या नंतर माती एकदा ओली झाली की पुन्हा ह्याला काकरी पाळी मारायची आणि काय मग पेरायचं ती पेरायचं. तर असं मस्त असं चकाचक रान झालंय. तर तिकून सगळी कोण पार ऊन असं सगळे ढिगारेच होते, तर सर्व ढिगारे पांघरून घेतलेत. आणि सर्व रानात आता ही बघू आता पाळी टाकलं काही ना काही पेरता येईल. आता घरी चाललोय, ते पलीकडून घेतो खुरपे आणि येतो रानात पुन्हा.
आता काय म्हणते दीपाली, दीपाली म्हणते नुसतं तुम्ही चक्राच घालता का, काम बिम करता का नाही काही? तर दीपालीला काय माहिती किती काम तर करावंच लागतंय. शाळा पण सुटली आज शनिवारी. कापा शाळा सुटली, पोरं इकून चाललेत, काही काही इकून रोडने बी चाललेत. घरी येऊन घेतलेत इळे, म्हणजे इळे खुरपे वगैरे सगळं घेतलंय. म्हणलं रानात लागन. आणि इतकं ऊन पडायला लागलं की दुपारी इतकं ऊन पडतंय की नको नको झालं असं, म्हणजे नाही का. म्हणलं आता डोक्याला बांधावा, ऊन नाही लागन. आणि ऊन जर लागलं तर चेहरा काळा पडन, थोडा म्हणलं बांधून घ्यावा. तर मग असं केलंय, थोडंसं बांधलंय आणि चाललंय रानात. हो का झाडाखाली आलं की एवढं बरं वाटतंय. बेकार ऊन पडलंय, पाऊस तर येईनच असं वाटतंय, पण आता काय माहिती एक दोन दिवसात कधी येतंय. तर चला टपकन सगळेजण रानात पाती धरल्यात आणि मला बी त्यांच्या संग पात धरावाच लागला आज, नाही तर लय खोळ ते सगळे. मग ते घरी कशाला थांबला निसता, लय अवघड आहे.
इकडं रस्ते उभा दीड लाख कधी घेतो.
विराज पाऊस लागतोय का? नीट की जाखून, पाऊस या आलाय लय, जाखून की नीट बकेट नीट जाखव, वला उशीन.
छत्री आणली असती येताना बरं झालं असतं. मला का काय पाऊस येतो.
पाऊस नाही आता थोडा येऊ, आता जाईन लगेच गेला. चला दीपा आली भाकरी घेऊन निम्यात. बर जा म्हातारी बडा म्हातारा बडबड करतोय, कशाला यायचं म्हणतोय. हम्म जा कुलूप लावून आली पण दिदी उठन जा.
मी कुलूप लावून आले. दीदी इथंच आहे.
इथं कुठे आहे दिदी?
ताईपाशी आणून टाकली.
इकडे टाकली होय. जा म्हाताऱ्याला वाटलं काय घर उघडं ठेवून आली काय.
चल दा, तुला यायची का माया बरं? नको.
जा जा ना घरी जा ना दादा.
दीदी इथं अलीकडे आणून टाकली. चल ना.
दिदी इथं आहे ना अलीकडं, जा.
हा चल.
मोठी दिदी बी आली, जा.
हा चल.
मोठी दिदी बरं खेळ तू जा, आणि बारकी दिदी आहे आपली, जा ना.
चल बा.
मोठी दिदी आहे ना, मोठ्या दिदीला घेऊन ये जा खेळायला पुन्हा.
हा ना, सगळे आले, चल.
बरं जा, नाही येत राहू दे, जाऊ यायचं तेव्हा.
हा चल ना, काय ना, जाऊ का मग?
मागा म्हणला होता जायचंय. अय जातो का विराज? अय विराज, विराज नको वय,
चल बाळा आणलाय पुढच्या घरी मम्मी पशी आणलाय, चल.
नाही येत त्यो.
जाऊ का मग मी हो?
हा जा, हा नाही येत, आराम कर आता.
आता काय येऊ नका.
आणि थोड्या वेळाने मग दुकान उघडावा.
हा उघडे ते चार वाजता.
बरं आहे बरं आहे. चल विराज चला. आता काय झालंय, दुपारचा डब्बा आणून दिला दीपालीनी, आता जेवण करायला. चल विराज, अय बाळा चल. विराज आम्ही चाललो तिकडे, काम आता आवरत आलोय. आता सगळेजण आम्ही जेवण करून घेतो लिंबाच्या झाडाखाली. आणि ही बी जवळपास रान झाले आता, उगं थोडं राहिले दोन तीन पाता पलीकडे राहिल्यात, तेवढं आता होईन जेवण झाल्यावर. पुन्हा नंतर इकडं बी थोडं तण याचायचं, पातळ उतार तण कमी आहे पण थोडं हजारी बी बारीक बारीक आहे ती येचून घ्यावं लागेल.
दीपा गेली घरी. ए चल विराज, चल तिथं लय गवत आहे गावतामुळे, चल बरं पटकन. चला आता काय जेवण करायचे तिथं ठेवतो, जेवण करून घेतो आणि दिवसभर आता बरंचसं काही काम आहे ते करावं लागेल. चल. तर कसं आहे बरं का, रानाकडं म्हणजे कसं शेतात असलं ना आपण लय भारी आहे. आता चाललोय मी हांडा भरून आणायला. तर पाणी होतं बरं का, पण गरम झालं जरा उन्हाने. आता गार बोरचं पाणी भरितो आणि घेऊन येतो, म्हणजे सगळे जेवण करते. तर म्हणलं मी येतो हांडा भरून आणतो गार पाण्याचा. तर रानात एकदम कसं रोज तर आपण काही रानात मी तर नसतो, पण आज आहे पण असं बेस्ट वाटतं रानात शेतीत हिरवगार मस्तपैकी आभाळ आलेलं, वरून ढग आली आणि आता ऊन बी नाही, असं मस्त वाटतंय ना रानात. रानातला म्हणजे कसं माहिती का, गावाकडं रानात जे असतं ना ते एकदम वातावरण भारी असतं. आता मी पण जास्त कसं रानात नसतो, जास्त करून मी माझ्या दुकानात असतो ना, मला पण एवढा आनंद काय घेता येत नाही रानातला. पण असं कधी सुट्टीवर असलो, आता दोन दिवस झाले म्हणजे काल आणि आज दोन दिवस सुट्टीवर आहे, तर मस्त वाटतंय रानात. असं थोडंसं टाईम बी आहे आणि एकदम भारी वातावरण आहे, हिरवगार सगळं सगळीकडे दिसतंय मस्तपैकी, आभाळ बी आलंय, ऊन नाही काही नाही. आता इथं आपला बोर पशी आलोय, बोर चालू करतो आणि पाणी भरून घेतो हांड्यात गार पाणी एकदा. तर आता हांडा भरून ठेवलाय पाण्याचा आणि पाणी आता बंद करतो बोर एकदा आणि.